नमस्कार मंडळींनो, स्वागत आहे तुमचे Aapla Swaad Aapli Sanskruti या आपल्या युट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवत आहे झटपट बनणारी कोबीची भाजी. तर त्याच्यासाठी मी हा कोबी धुवून चिरून घेतलाय आणि ही चणा डाळ घेतली आहे जी 2 तास अगोदर भिजत घातलेली, आणि हे कांदा बारीक चिरून घेतलाय, मिरची, कढीपत्ता, टोमॅटो, मीठ, राई, गरम मसाला पावडर आणि हळद आणि हिंग फोडणीला. तर मी गॅसवर एक भांडे ठेवून त्याच्यामध्ये तेल घालून घेतलंय. तेल आपलं गरम झालंय, राई टाकून घेते. राई चांगली तडतडू दे. मिरची, कढीपत्ता, कांदा, हिंग. कांदा आपला व्यवस्थित परतवून घेते. आपला कांदा व्यवस्थित परतून झालाय. चणा डाळ घालून घेते. चणा डाळ कांद्यामध्ये सगळी व्यवस्थित परतवते. ह्याला मी थोडा वेळ झाकून ठेवते. आपल्याला पाणी नाही घालायचं ह्याच्यात. आपली डाळ बघा, हळद घालून घेते ह्याच्यात आणि ही कोबी आपली धुतलेली. आणि मीठ चवीनुसार घेते. आता ही गरम मसाला पावडर घालून घेते ह्याच्यावर मी.
असं मिक्स करून घेते आणि मग टोमॅटो टाकून टोमॅटो पण घालून घेते. त्याला मी वाफ काढते ढाकून, वरती पाणी ठेवते. आता आपल्याला वाफेवरती थोडा वेळ शिजून द्यायचे. डाळ आपली चणा डाळ शिजली पाहिजे व्यवस्थित म्हणून. आपली भाजी बघूया झाली का. आपली भाजी व्यवस्थित झाली आहे. चणा डाळ बघूया, बघा शिजली आहे मस्त.
बघा आपली कोबीची भाजी तयार आहे, मस्त झाली आहे पिवळी अशी भाजी. ह्यात तुम्ही मसाला देखील टाकू शकता, जर तुम्हाला तिखट हवी असेल भाजी खायची तर तुम्ही तशी पण करू शकता, ती पण छान लागते. आणि ही भाजी पाणी न टाकता शिजवली गेली आहे, मस्त लागते. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.